नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपले सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling मध्ये. Engineering Cap Round two चा ऑप्शन फॉर्म आता सुरू झालेला आहे. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं की ऑप्शन फॉर्मची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, कशा प्रकारे आपल्याला राऊंड टू ची यादी बनवायची आहे. पण आता आपण एक लाईव्ह डेमो बघणार आहोत अशा फॉर्मचा, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत की नेमका फॉर्म भरायचा कसा, त्यात चेंजेस कशा प्रकारे करायचे. ओके, सर्वांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहायचा. याआधी काही महत्त्वाच्या मिस्टेक अपडेट्स आहेत आणि काही अशा गोष्टी आहेत ज्या मुलं दरवर्षी चुका करतात, त्या चुका आपण कशा प्रकारे अवॉइड करायच्या ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना विनंती आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून त्यांची कुठलीही चूक होणार नाही आणि कॅप राऊंड टू मध्ये त्यांना कॅप राऊंड वन पेक्षा बेटर कॉलेज, बेटर ब्रांच तुम्हाला मिळेल. ठीक आहे, तर स्ट्रॅटेजी आपल्याला डिस्कस झालेल्या आहेत. आपण एक लाईव्ह डेमो इथे पाहणार आहोत. लाईव्ह डेमो पाहण्याआधी आपण एकदा चेक करूया की आता यावर्षीचं जे आहे इथे डाव्या साईडला तुम्हाला दिसेल provisional vacancy position for cap round two, म्हणजे कॅप राऊंड वन मधून ऍक्च्युअली किती वॅकन्सी शिल्लक राहिलेली आहे ते इथे सगळं आलेलं आहे. तर आपण इथे आज सहज बघूयात. आता आपलं सगळ्यात फेवरेट कॉलेज जे असतं सीओईपी कॉलेज, यामध्ये आता किती सीट शिल्लक आहेत ते आपण इथे पाहू शकतो. सहा हजार सहा हजार कोड आपण सर्च केला तर त्यामध्ये आपल्याला सीओईपी मधल्या वॅकन्सी दिसू शकतात. ओके, ह्या फाईलमध्ये सर्च होत नाही. I think he file आधी सेव्ह करावी लागेल आणि मग यातनं सर्च करावं लागेल. ओके, फाईल सेव्ह झालेली आहे. I think आता या फाईलमधनं आपल्याला येस फाईन, इथे आपण सर्च करूया सहा हजार सहा, जो की आपला सीओईपीचा फेवरेट कोड आहे. इथे तुम्हाला या प्रकारच्या वॅकन्सी दिसतात. येस, सीओईपी आलेले आहे, सहा हजार सहा कोड आलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता आता सीओईपी मध्ये की इवन राऊंड वन मध्ये आपल्याला दिसेल की किती सीट शिल्लक राहिलेल्या आहेत. कम्प्युटरमध्ये टोटल छत्तीस सीट अजूनही शिल्लक आहेत आणि सिव्हिलमध्ये अजूनही आठ सीट शिल्लक आहेत. तर बघा, खूप जणांनी अजून सीट ॲक्सेप्टन्स केलेलं नाहीये. मोठ्या चांगल्या अशा चांगल्या चांगल्या कॉलेजमध्ये पण एवढ्या एवढ्या सीट शिल्लक आहेत. पी I C T मध्ये आपण बघूया सिक्स टू सेवन वन, इथे तुम्हाला सीट रिकाम्या दिसतात भरपूर. तर सीट रिकाम्या आहेत का नाही हा फार मोठा कन्सर्न आपला नाहीये. आपला मेन कन्सर्न आहे की आता कॅप राऊंड टू चा ऑप्शन फॉर्म नेमका कसा भरायचा. इथे आपल्या पुढे एक लॉग इन मी तुम्हाला दाखवतोय आणि या लॉग इन मध्ये आपण लाईव्ह बघणार आहोत की नेमका ऑप्शन फॉर्म नेमका राऊंड टू चा कसा भरायचा, राऊंड वनच्या ऑप्शनमध्ये कसे चेंजेस करायचे, काय स्टेप्स आपण घ्यायच्या, त्या स्टेप्समध्ये काय मिस्टेक्स होतात, सगळं काळजीपूर्वक पाहायचं आहे. तर चला, इथे मी क्लिक केलेलं आहे आणि आपण एक फॉर्ममध्ये लॉग इन आपण करून बघूयात.
ओके, बघा कॅन्डिडेट लॉग इन आता इथे झालेलं तुम्हाला दिसेल. ओके, आता इथे काय बघा काय स्टेटस येत आहे, current admission status not admitted till now. तुम्ही बेटरमेंट जरी केलं असेल तर सगळ्यांना हे असं दिसतं. पण आता बघा incomplete option form for CAP round two, CAP round टूचा form सुरू झालेला आहे, तो आता वीस तारखेपासून बावीस तारखेपर्यंत असणार आहे. वीस ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट तो असणार आहे. इथे आपण काय करूया, फिल ऑप्शन फॉर्मला क्लिक करूया. आणि बघा सगळ्यात पहिली स्टेप याच्यामध्ये काय येते, तुम्ही कॅप राऊंड वनचा फॉर्म जो आहे तो भरलेला आहे, तो तुम्हाला इथे विचारण्यात येतो. Would you like to import options filled by you in CAP round one? तुम्ही कॅप राऊंड वन मधनं दिलेले ऑप्शन्स तुम्हाला इम्पोर्ट करायचे आहेत का? मला सगळ्यांना सांगायचे, जर तुमची कॅप राऊंड वनची यादी चांगली असेल, ती तुम्ही प्रॉपरली लॉजिकली बनवलेली असेल, त्याच्यामध्ये काही चांगला पॅटर्न असेल तर तुम्ही येस म्हणा. नो म्हणल्यानंतर तुम्हाला पूर्ण ऑप्शन फॉर्म स्क्रॅच पासून भरावा लागतो. तसं मी कोणाला रिकमेंड करणार नाही. राऊंड टूचा फॉर्म प्रिसाइजली वेळेमध्ये भरणं गरजेचं आहे, तो एक अगदी अगदी स्पेसिफिक फॉर्म भरणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण काय करायचंय, राऊंड वनला इथे येस म्हणायचे. तर इथे येस म्हणल्यानंतर बघा तुम्ही याच्या आधीची list of options to be imported, तुमची या आधी भरलेली आणि तुम्हाला जे कॉलेज लागले होते, आता आपल्या ह्या विद्यार्थ्यांनी ऑलमोस्ट दीडशे ऑप्शन भरले होते, पण याच्या पर्सेंटाईलनुसार त्याला अडोतीस नंबरचं ऑप्शन लागलेलं आहे, तर सदोतीस ऑप्शन याच्यामध्ये आलेले आहेत. तर काय करायचं बघा, सगळ्यात पहिल्यांदा येस म्हणायचंय आणि सिम्पल तुम्हाला ह्या ज्या स्टेप्स आहेत ह्या ह्या चार स्टेप्स तुम्हाला दिसत आहेत, एक shortlist option, set your preference, option form summary आणि कन्फर्म ऑप्शन. या पहिल्या स्टेपमध्ये येस म्हणल्यानंतर आपल्याला दुसऱ्या स्टेपमध्ये जायचंय. तुम्ही एवढे ऑप्शन शॉर्टलिस्ट केलेले आहेत. ओके, अजून आपण शॉर्टलिस्ट केलेले आहेत एवढे ऑप्शन, काहीच करायचं नाही, परत खाली यायचंय, सेव्ह अँड प्रोसीड म्हणायचंय, दुसऱ्या स्टेपमध्ये जायचंय आणि इथे तुम्हाला पूर्ण तुमचे प्रेफरन्स फॉर्म दिसतील. काहीच नाही करायचंय, परत तिसऱ्या स्टेपमध्ये जायचं. बघा सदोतीस ऑप्शन तुम्हाला इथे दिसतात, पण जेव्हा तुम्ही तिसऱ्या स्टेपमध्ये एंटर कराल तेव्हा तुम्हाला इथे अडोतीस ऑप्शन दिसतील. आता हे अडोतीस आणि सदोतीस कसे दिसले की तुम्हाला जो ऑप्शन मिळालेला आहे तो ऑप्शन आपल्याला सगळ्यात शेवटी आलेला दिसतो. ओके, आणि इथे तुम्हाला तुमच्या कॅन्डिडेटची जर प्रोफाईल, आता नेमकं कोणाचा फॉर्म लॉग इन बघायचा असेल तर इथे तुम्हाला दिसेल की या प्रकारचे विंडो इथे तुम्हाला दिसते, जिथे तुम्हाला फॉर्म नेमका कोणाचा लॉग इन इथे दिसतं. हा जो कॅन्डिडेट आहे याने एकदम छान पॅटर्ननी फॉर्म भरलेला आहे, Comp I T E N T C robotics institute top कॉलेजचं, या प्रकारे त्याने फॉर्म भरलेला आहे. D Y Patil Comp I T A I data science आणि रोबोटिक्स या प्रकारच्या ब्रांचेस त्या विद्यार्थ्यांनी निवडलेल्या आहेत. आता बघा त्याला जे अलॉट झालेले ऑप्शन आहे ते सगळ्यात अडतीस नंबरवर आलेले आणि आपण पण आता इथे shortlist option, set of preference आणि ऑप्शन फॉर्म समरीमध्ये आलेले आहेत. तर आता इथे आपल्याला काय बदल करू शकतो, तर इथे बघा जर तुम्हाला काही ऑप्शन्स इन्सर्ट करायचे असतील, सपोज तुम्हाला आता हे अडतीस ऑप्शन पीव्हीजी इलेक्ट्रिकल या विद्यार्थ्याला लागलेला आहे, तर इथे बघा शॉर्टलिस्टिंगमध्ये तुम्हाला दिसेल की सदोतीस ऑप्शन्स तुमच्या पुढे आले होते, राईट.
त्यानंतर तुम्हाला दिसेल की बघा सदोतीस ऑप्शन्स तुमच्या पुढे आले होते. त्यानंतर तुम्हाला दिसेल की प्रेफरन्स देताना पण सदोतीस ऑप्शनला तुम्ही प्रेफरन्स दिला. तर हा अडोतीस नेमका आला कुठून? तर जो काही तुम्हाला कॅप वनमध्ये सीट अलॉट झालं असेल, जर झालं असेल तर ते सगळ्यात शेवटी दिसत, झालं नसेल तर ते दिसत नाही. हे इलेक्ट्रिकल या विद्यार्थ्याला अलॉट झालेले. आता त्याला वाटलं की मला काही खालच्या कॉलेजचे ऑप्शन्स वर इन्सर्ट करायचे आहेत, तर तो काय करू शकतो, इन्सर्ट चॉईस कोड म्हणू शकतो आणि त्याला आता जे ऑप्शन लागलेलं आहे अडोतीस त्याच्या आधी तो काही ऑप्शन्स इन्सर्ट करू शकतो. तर इथे सपोज मला आता पी व्ही जीच्या खाली सपोज मला D Y Patil P V G नंतर मला P C C Ravet six eight double two नावाचं जे आहे रावेतचं मला ॲड करायचं आहे. सपोज मी रावेतचं कम्प्युटर मी टार्गेट करतोय आणि इथे अडोतीस ऑप्शन आहेत, पण मी सदोतीस नंबरला आपण इन्सर्ट करतोय. तर लक्षात घ्या, जो इन्सर्ट करतो ऑप्शन आपण तो इन्सर्ट करताना सदोतीसच्या वर ॲड केला जातो, खाली नाही. तर आपण इथे डेमो पण बघूयात की हां मला इथे कम्प्युटर ॲड करून बघायचं आहे. तर मी एंटर केलं सदोतीसला, तुम्हाला दिसेल की बघा रावेतचं जे आहे लास्टच्या दोन ऑप्शनच्या वर गेलं, म्हणजे हे लास्टचा जो ऑप्शन आहे हा थोडा खाली सरकला जातो. तर रावेतचा मी कम्प्युटरचा ऑप्शन टाकला, त्यानंतर रावेतचा रेग्युलर कम्प्युटरचा ऑप्शन टाकतो. बघा मला काय करायचं, फक्त रावेतचं कॉम्प आणि I T वर घ्यायचं होतं, म्हणून मी या प्रकारे इथे ऑप्शन फिल करायला सुरुवात केलेली आहे. फाईन. बघा मी ऑप्शन इन्सर्ट केले, पण इन्सर्ट जे केले ते ऑप्शन माझ्या शेवटच्या दोन ऑप्शनच्या खाली गेले. ॲक्च्युली हा ऑप्शन तर डिफॉल्ट आहे, पण माझा जो लास्ट ऑप्शन होता तो खाली आला. तर आता मला काय करायचं की बघा पी व्ही जीचे माझे ऑप्शन्स वर आहेत आणि हे ऑप्शन्स माझं खाली आलेलं आहे. एक्केचाळीस नंबरचा ऑप्शन मला आता इथे सदोतीस नंबरला न्यायचा आहे. तर मी इथे मूव्ह चॉईस कोड म्हणू शकतो आणि इथे मला मूव्ह चॉईस कोड म्हणल्यानंतर तुम्हाला दिसेल की कुठला चॉईस तुम्हाला मूव्ह करायचा आहे एक्केचाळीस नंबरचा आणि कुठे मूव्ह करायचा आहे, तर सदोतीस इथं या प्रकारे तुम्ही मूव्ह करायचं. आणि आता तुम्हाला दिसेल की आता बघा पी व्ही जीमध्ये तुम्हाला सगळं दिसेल की पी व्ही जीचे चार कॉलेज एकत्र आलेले आहेत आणि आता रावेतचे चार कॉलेजेस इथे माघारी आलेले आहेत. आता एखादं कॉलेज जर डिलीट करायचं असेल तुम्हाला यादीमधून तर काय करायचं आहे, शॉर्टलिस्टमध्ये जाऊन डिलीट करायचं नाही आहे, सेट your प्रेफरन्सेसमध्ये जायचं आहे. आणि सपोज मी आता जे पी व्ही जी कॉलेज शेवटी ॲड केलं होतं, सपोज की आपला विद्यार्थी असं म्हणतो की मला हे ऑप्शन्स नको आहेत, तर आपण काय करू शकतो, इथे कंट्रोल एफ करून इथे कॉलेजमधला कीवर्ड जो आहे, आता ह्या कॉलेजच्या कीवर्डमध्ये वाणी आहे, ते वाणी असलेलं कॉलेज मला नको आहे, म्हणजे हे वाणी म्हणजे पी व्ही जी कॉलेजच्या नावामध्ये वाणी शब्द आहे, म्हणून मी ते कॉलेज मला काढायचं असेल तर ते कंट्रोल फाइंड करून तुम्ही त्या गोष्टींना अनटिक करू शकता. अनटिक करणं म्हणजे आपण त्या यादीतनं तो प्रेफरन्स साईडला करणं, प्रेफरन्स साईडला करणं म्हणजे आपण आपल्याला इच्छा नाही ऑप्शन द्यायची असं होतं. ओके, तर अनटिक करणं म्हणजे काय की तुम्हाला ह्यांना ऑप्शनला प्रेफरन्स द्यायचा नाही, तर ते जेवढी ऑप्शन तुमच्या यादीमधनं बाहेर होतात. ओके, आता बघा परत मी याला सेव्ह करतोय आणि तुम्हाला दिसेल की मी जे काही इन्सर्ट केलेले ऑप्शन होते ते आता काही इथे आलेले नाही आहेत. इथे तुम्हाला दिसेल की आता पी व्ही जीचे ऑप्शन गेलेले आहेत, पण नाही, माझं काहीतरी चूक झाली. मला काय करायचंय, मला पी व्ही जीचे ऑप्शन पाहिजेत पण मला ते रावेतचे ऑप्शन नको आहेत. मी काय करणार, अगेन माझं इथे मी असं करणार, पी व्ही जीचं अगेन मला कॉम्प घ्यायचं आहे, I T घ्यायचं आहे, ए आय घ्यायचं आहे, ई एन टी सी घ्यायचं आहे. ओके, मला इथे सेव्ह करायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला दिसेल की हां, P V G college add झालं आणि बाकीचं कॉलेज जे आहे ते अनटिक झालेलं आहे. आणि हे मला असं ॲज it is माझा फॉर्म आला. तर या फॉर्ममध्ये अशा प्रकारे तुम्हाला सपोज इथे व्हिजिटेच्या वर्क ॲड करायचं असेल तर तुम्ही इथे चार नंबरच्या खाली इन्सर्ट चॉईस कोड म्हणू शकतात. तुम्ही तुमची युनिव्हर्सिटी निवडू शकता. इथे सपोज मला इथे मुंबई युनिव्हर्सिटीमधला, परत इथे सरदार पटेलमधलं मला समजा इथे सिव्हिल टाकायचं, सपोज किती नंबरला, सपोज मला पाच नंबरला टाकायचं आहे, तर मी इथे पाच निवडू शकतो. तर हे एंटर केल्यानंतर बघा तुम्हाला कसं दिसतं ते. मी जस्ट एंटर केलं आहे, बघा पाच नंबरला खाली आलं सरदार पटेल अंधेरी सिव्हिल. ओके, या प्रकारे तुम्ही तुमच्या राऊंड वनच्या फॉर्ममध्ये ऑप्शन इन्सर्ट करायचे आहेत आणि जे नको आहेत ते ऑप्शन इथे सिटी प्रेफरन्समध्ये जाऊन अनटिक करायचे आहेत. आता बघा मी ऑप्शन इन्सर्ट केला होता, मला तो काढायचा आहे सरदार पटेल अंधेरी, तर मी डिलीट नाही करणार, मी सिटी प्रेफरन्सेसमध्ये जाणार, सरदार पटेलचा कोड सर्च करणार किंवा नाव सर्च करणार, Sardar Sardar Patel S P I T आपल्या पुढे आलेला आहे आणि हे सरदार पटेल अंधेरी हे कॉलेज आपल्या पुढे आलं. याला जर मी अनटिक केलं तर ते आपोआप त्या यादीतनं गायब होतं, तुम्हाला परत नवीन यादी अपडेट झालेली दिसेल. ते कॉलेजेस ते त्या ब्रांचेस आपल्या शॉ शॉर्टलिस्टेड ऑप्शनमध्ये आहेत, फक्त आपण त्यांना प्रेफरन्स देत नाहीत म्हणून ते तुम्हाला फायनल ऑप्शन फॉर्ममध्ये दिसत नाहीत. या प्रकारे तुमची परत यादी तयार आहे. आता यादी सबमिट करण्यासाठी काय करायचं आहे, तुम्ही इथे सेव्ह अँड प्रोसीड करायचे. सगळी यादी व्यवस्थित झाल्यानंतर यादी तुम्हाला कोडच्या स्वरूपात दिसते. कन्फर्म ऑप्शन फॉर्म म्हणायचे, त्यानंतर तुम्हाला इथे पासवर्ड टाकावा लागतो, त्यानंतर तुम्हाला ओ टी पी इथे येतो आणि तो ओ टी पी टाकल्याच्या नंतर तुमचा password password do not match म्हणत आहे. परत एकदा मी पासवर्ड टाकून पाहतोय. येस, आता इथे बघा ओ टी पी आपल्याला येतो. ओ टी पी टाकल्याशिवाय तुमचा फॉर्म लॉक होत नाही, तेव्हा काळजी करायची नाही, फक्त सावकाश आपल्याला पाहिजे तसा मोजका ऑप्शन फॉर्म तुम्ही भरायचा आहे. ऑप्शन फॉर्म भरताना चुका करायच्या नाहीत. आता चुका मुलं काय करतात की तो ऑप्शन जे मी म्हणलं की जेव्हा तुम्ही एखादा ऑप्शन इन्सर्ट करतात सगळ्यात खाली खालचे दोन ऑप्शन्स खाली निघून जातात, त्यामध्ये खालून दुसरा ऑप्शन तुम्हाला कुठे ना कुठे जो योग्य डिझर्व करतो तिथे इन्सर्ट करणं गरजेचं आहे. पहिलं ऑप्शन तुम्ही सी यू पी सारखं कॉलेज ठेवणं गरजेचं आहे. या प्रकारे तुम्ही आपला कॅप राऊंड टूचा फॉर्म भरायचा आहे. I hope हा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांना समजला आणि त्यांच्या फायद्याला नक्की हा येणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी पालकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या इंजिनिअरिंगच्या करिअरमधली कुठलीही महत्त्वाची अपडेट मिस होणार नाही. आणि तोपर्यंत इंजिनिअरिंगच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.